सोमवारी निसर्गाचं तांडव मुंबईकरांनी अनुभवलं. घाटकोपरमध्ये भलं मोठं होर्डिंग कोसळलं, त्याखाली चिरडून चौदा जणांना प्राण गमवावे लागले. मुंबईमध्ये झालेल्या या घटनेची पुनरावृत्ती कोल्हापुरात होऊ नये यासाठी महापालिका प्रशासनानं कडक पावलं उचलण्याची गरज आहे. कोल्हापुरातील चौका चौकात आणि मुख्य मार्गावर गर्दीच्या ठिकाणी अनेक मोठमोठे होर्डिंग्ज उभे आहेत. जोरदार वाऱ्यामध्ये किंवा अतिवृष्टीमध्ये तग धरण्याची या होर्डिंग्जची क्षमता आहे का, तसंच होर्डिंग्ज लावताना सुरक्षेची खबरदारी घेतली आहे का, यासारख्या मुद्द्यांवर प्रशासनानं तपासणी आणि ऑडिट करून घेणं गरजेचं आहे. पुढच्यास ठेच मागचा शहाणा या म्हणीप्रमाणे महापालिका प्रशासनानं वेळीच उपाययोजना करण्याची गरज आहे. मुंबईमधील घाटकोपरमध्ये ताशी पंच्याहत्तर किलोमीटर वेगानं वाहणारं वारं, धुळीचं वादळ आणि झोडपणारा पाऊस अशी परिस्थिती सोमवारी होती. त्यातच एका पेट्रोल पंपाजवळ उभ्या असलेल्या नागरिकांवर भलं मोठं होर्डिंग कोसळलं आणि चौदा निष्पाप व्यक्तींचा बळी गेला. होर्डिंग लावण्याचे नियम, त्याची सुरक्षितता, त्याची क्षमता या सर्व गोष्टी काटेकोरपणे तपासून जर होर्डिंग लावायला परवानगी दिली असती तर कदाचित चौदा कुटुंबांवर दुःखाचा डोंगर कोसळला नसता. त्यामुळे मुंबईच्या घटनेचा बोध घेऊन Kolhapur महापालिकेनं शहरातील गर्दीच्या ठिकाणी आणि चौकाचौकात उभ्या असलेल्या होर्डिंगची काटेकोर तपासणी करण्याची गरज आहे. Kolhapur शहरामध्ये सध्या महापालिकेच्या जागेत आणि खाजगी अशी सुमारे सहाशे एक्क्याण्णव होर्डिंग्ज आहेत. महापालिकेनं कागदपत्र जमा करणाऱ्या व्यक्तींना होर्डिंग लावण्याची परवानगी दिली आहे, मात्र त्याचा दर्जा, ते होर्डिंग लावण्यासाठी आधार देणाऱ्या लोखंडी फ्रेमची क्षमता तपासली जात नाही. तसंच उपनगर आणि शेजारील तालुक्याच्या ठिकाणी असंख्य होर्डिंग्ज लावलेली आहेत. या होर्डिंग्जना ना कुणाची परवानगी आहे ना सुरक्षिततेचे कोणते उपाय अवलंबले आहेत. त्यामुळे या होर्डिंगच्या रूपानं साक्षात मृत्यूची टांगती तलवार नागरिकांच्या आणि वाहनधारकांच्या डोक्यावर आहे. याची जाणीव प्रशासनानं ठेवण्याची गरज आहे. शहरातील होर्डिंग्जबरोबरच जिल्ह्यातील मुख्य मार्गांवर, शहरांमध्ये गर्दीच्या ठिकाणी चौकात लावलेल्या सरसकट होर्डिंगची तपासणी आणि कमकुवत झालेल्या होर्डिंग्जबद्दल व्यावसायिकांवर कडक कारवाई केली तरच भविष्यातील दुर्घटना आणि हानी टाळता येईल यात शंका नाही. दरम्यान मुंबईत घडलेल्या दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर Kolhapur महापालिका प्रशासनानं आज होर्डिंग व्यावसायिकांची बैठक घेतली. शहरात लावलेल्या होर्डिंगची स्टॅबिलिटी तपासून घ्यावी, वादळी वाऱ्याच्या वेळी होर्डिंगखाली कुणीही थांबू नये असे फलक होर्डिंगच्या खाली लावण्याच्या सूचना उपायुक्त साधना पाटील यांनी होर्डिंगधारकांना दिल्या. या बैठकीला इस्टेट ऑफिसर विलास साळोखे, होर्डिंग व्यावसायिक असोसिएशनचे अध्यक्ष अमित सांगावकर, संदीप खामितकर, सुहास सांगोडेकर, किरण शिंदे, ज्ञानदेव पाटील, सर्जेराव पाटील, रणजित चौगुले उपस्थित होते. कोल्हापुरात सहाशे एक्क्याण्णव होर्डिंग्ज लावण्यात आली असून त्यासाठी व्यावसायिकांनी महापालिकेकडून परवाना घेतलाय, तर चार होर्डिंग्ज बेकायदेशीर असून संबंधितांना ती तातडीनं उतरवून घेण्याच्या नोटिसा दिल्याचं इस्टेट अधिकारी विलास साळोखे यांनी सांगितलं.